आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, NIRBHID NEWS NASHIK, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी Nandkumar Jadhav, NIRBHID NEWS NASHIK या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्त सातपूरच्या जिजामाता हायस्कूल पटांगणावर भीम फेस्टिवलचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील महिला व नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. सातपूर कॉलनी येथील जिजामाता हायस्कूल पटांगणावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती महोत्सवानिमित्त भीम फेस्टिवल समितीच्या वतीने 20 एप्रिल रोजी इंडियन आयडल फेम सिनेगायक प्रतीक सोळसे यांचा भीमगीतांचा प्रबोधनकारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भीम फेस्टिवल समितीतर्फे मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसह महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत विशेष वृत्तांत असे की, सातपूर कॉलनी येथील जेतवन बुद्धविहार ज्येष्ठ नागरिक उपासक संघ व भीम फेस्टिवल समितीच्या वतीने गेल्या 3 वर्षांपासून सातपूर कॉलनी येथे भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने इंडियन idol TV star Pratik Solse व संच यांचा भीमगीतांचा प्रबोधनकारी कार्यक्रम भीम बांधवांच्या वतीने ठेवण्यात आला होता. टीव्ही स्टार प्रतीक सोळसे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या जीवनपटावर आधारित भीमगीते सादर केली.
प्रथम नमो गौतमासला, प्रथम नमो गौतमा.
घेऊन दे पण पुस्तक भीमाचं रमाईचं, पुस्तक भीमाचं रमाईचं, पुस्तक भीमाचं रमाईचा. गरिबीची मला आहे ग जाण आई, शिकून होईन मोठा ध्यान ठेवीन रमाई. गरिबीची मला आहे ग जाण आई, शिकून होईन मोठा ध्यान ठेवीन रमाई. डॉक्टर होऊन ऋण फेडीन ग, डॉक्टर होऊन ऋण फेडीन ग.
यावेळी माजी सभापती सलीम मामा शेख, संकल्पित रिपाईचे नेते प्रकाश पगारे सर, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख अण्णासाहेब कटारे, समाजभूषण मोहन भाऊ अडांगळे, माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्त्या सौ गीता संजय जाधव, सार्थक नागरे, वंचितचे बाळासाहेब शिंदे, किशोर बरू, बाळासाहेब डांगळे, सोमनाथ पाटील, प्रतीक सोळसे, सचिन गांगुर्डे आदी मान्यवरांचा भीम फेस्टिवल सातपूर कॉलनी 2024 समितीच्या अध्यक्षा सरोजिनीताई पाटील, कार्याध्यक्षा वैशालीताई निळे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्रिरत्न ज्येष्ठ उपासक संघ, जेतवन बुद्ध विहार, समतानगर, सातपूर कॉलनी संघाचे हिरामन दोंदे, मिलिंद कांबळे, रमेश शेजवळ, के. आर. संसारे, विठ्ठलराव आहिरे, रामदास सुरवाडे, गणपतराव जाधव, केदा आहिरे, भाऊसाहेब दिवे, नानासाहेब वाघ, नवनाथ बनसोडे, कृष्णाजी तिवडे, अशोकराव पाटील, नानासाहेब केदारे, विश्राम तायडे, सुधाकर दानी, धोंडीराम जगताप, सुभाष केदारे, भाईदास सोनवणे, टी.सी. वंजारी, सुरेश निकम, गुलाबराव वाहुळ, चंद्रकांत पाटील, वामनराव तुपलोंडे, अशोकराव दोंदे, प्रभाकर जगताप, प्रभाकर वाघ, अशोक गांगुर्डे, विकास गवळे, विलास लोखंडे, समाधान तिवडे, कोंडाजी नेटावटे, क्रांती पालवे, हेमचंद्र धिवरे, मधुकर वाकळे, उद्धव सोनवणे, नरेश पवार, केशवराव डेंगळे, राजेंद्र तिवडे, कुंदन पगारे, अविनाश गायकवाड यांच्यासह भीम फेस्टिवल समितीचे मुख्य आयोजक प्रशांत जगताप, बिपिन कटारे, वैभव भैया महिरे, प्रशांत धिवरे, प्रतीक पगारे, दीपक निळे, योगेश पानपाटील, राहुल गायकवाड, भारत भालेराव, सतीश केदारे, रीताताई जगताप व समस्त धम्मसागर प्रबोधन संघ, जेतवन बुद्धविहार कमिटी, त्रिरत्न ज्येष्ठ उपासक संघ, भीम फेस्टिवलचे समस्त कार्यकर्ते तथा महिला, युवक, युवती व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातून मिळाली. अशीच प्रेरणा तुम्हालाही लाभो. मी पॅरामाऊंट करिअर अकॅडमीच्या माध्यमातून ह्या पदावर पोहोचले आणि माझ्या आयुष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्थान खूप मोलाचं आहे. आपणही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आचरणात आणून आपली स्वतःची आणि देशाची उन्नती साधावी, हीच माझी इच्छा इथे व्यक्त करते. धन्यवाद आणि जय भीम.
विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी निर्भीड न्यूज नाशिकला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.